नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अयोध्येतलं प्राणप्रतिष्ठेचं काम संपवलं आणि विनाविलंब देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारचे खूप जुने आणि कर्मनिष्ठ मानले गेलेले समाजवादी नेते कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न दिल्याची घोषणा केली आणि बघता बघता पुढल्या चार दिवसामध्ये बिहारमध्ये चमत्कार घडला. इंडी अलायन्सची स्थापना करणारे आणि जमवाजमव करणारे नितीश कुमार ती आघाडी मोडून एन डी एमध्ये सहभागी झाले. आता यामागे राजकारण होतं का? होतं. मी मोदीचा मोदींचा आणि भाजपचा समर्थक असलो तरी भाजप कसं राजकारण करतो हे समजावणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. आणि भाजपतले लोक कोणी साधू संत आहेत, काँग्रेसमधले लोक राजकारणी आहेत असं म्हणायचं कारण नाही. राजकारणात आलेली माणसं साधू संत नसतात. आपापले राजकीय हेतू मतलब घेऊनच ते राजकारणात आलेले असतात. काही वेळेला ते वैयक्तिक असतात, काही वेळेला ते वैचारिक असतात आणि ते हेतू साध्य करण्यासाठीच ही मंडळी राजकारणात आलेली असतात, सार्वजनिक जीवनात आलेली असतात आणि त्यातून सार्वजनिक साधनही हस्तगत करत असतात आणि त्या साधनांच्या आधारे आपले हेतू साध्य करण्याचे डावपेच खेळत असतात. त्यालाच राजकारण म्हणतात. त्यामुळे भारतरत्नसारखा सन्मान हा राजकारणासाठी वापरावा का असली अकॅडमिक चर्चा करून काही साध्य होत नाही. हे होत असतं. राजीव गांधी पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा तमिळनाडूचे दिवंगत मुख्यमंत्री एम राम एम जी रामचंद्रन यांना भारतरत्न पुरस्कार बहाल केला होता. एम जी रामचंद्रन हे तमिळनाडूतले सर्वाधिक लोकप्रिय असे अभिनेता, चित्रपट अभिनेता असले आणि जनमानसावर त्यांचं प्रचंड गारूड असलं तरीही त्यांना भारतरत्न दिलं जावं इतकं त्यांचं कर्तृत्व वगैरे बिलकुल नव्हतं.
पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये प्रचंड यश इंदिरा हत्येमुळे मिळवलेले राजीव गांधी यांना एकोणीसशे एकोणनव्वदची लोकसभा निवडणूक येता येता पराभवाची चाहूल लागलेली होती आणि त्यामुळे तमिळनाडूमध्ये आपल्याला निदान पंधरा वीस जागा तरी अधिकच्या जिंकता याव्या यासाठी जे डावपेच राजीव गांधी खेळत होते त्यातूनच त्यांनी तमिळनाडूतल्या अण्णा द्रमुकबरोबर हातमिळवणी करत त्या पक्षाचे संस्थापक एम जी रामचंद्रन यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला होता. आणखीन एक गोष्ट आहे, नेहरू असो किंवा इंदिरा गांधी असोत, त्यांनी तर स्वतः पंतप्रधान असताना स्वतःलाच भारतरत्न पुरस्कार दिला होता. तेव्हा असे पुरस्कार, पद्म पुरस्कार हे राजकारणासाठी कधी वापरलेच गेले नाहीत असा दावा कोणीही करू शकत नाही. आणि म्हणूनच मोदीसुद्धा असा कुठलाही राजकीय लाभ उठवण्यासाठी असं राजकारण करणार नाहीत असा दावा कोणी खोळा माणूस करेल, मी करणार नाही. मी भाजपचा समर्थक असलो तरीही राजकीय विश्लेषक आहे आणि भाजपचे डावपेच सुद्धा लोकांना समजावून सांगणं हे मी माझं कर्तव्य मानतो आणि म्हणूनच हा विषय मी घेतलेला आहे. इंडी अलायन्सला जबरदस्त धक्का द्यायचा असेल आणि त्यांना नैराश्यग्रस्त आणि वैफल्यग्रस्त करायचं असेल तर त्याची सुरुवात करणाऱ्या माणसालाच त्या आघाडीतून फोडायचा, हेच राजकारण डोळ्यासमोर ठेवलं होतं. आणि त्याचा इंडी अलायन्स सोडून एन डी एमध्ये येण्याचा मार्ग प्रशस्त करण्यासाठी भारतरत्न पुरस्काराची घोषणा कर्पुरी ठाकूर यांना करण्यात आली. ही वस्तुस्थिती आहे. हा एक आहे. कर्पुरी ठाकूर यांची जन्मशताब्दी आहे आणि भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी कर्पुरी ठाकूर हे अतिशय योग्य व्यक्तिमत्व होतं हे पण कोणीही नाकारू शकणार नाही. मला आठवतं सत्याहत्तरच्या निवडणुकीनंतर जेव्हा कर्पुरी ठाकूर बिहारचे मुख्यमंत्री दुसऱ्यांदा झाले, त्याच्या आधी एकोणीसशे सदुसष्ट साली कर्पुरी ठाकूर हे बिहारचे पहिले संयुक्त विधायक दलाचे मुख्यमंत्री झालेले होते आघाडीचे. पण अत्यंत निरीच्छ निस्वार्थी राजकारणी कसा असावा याचा तो नमुना होता. मला तेव्हा आम्ही तरुण होतो, सदुसष्ट सत्याहत्तर वगैरे कालखंडामध्ये, तेव्हा एक गोष्ट या माणसाची ऐकली, जो माणूस त्यावेळेला सत्याहत्तर साली बिहारचा मुख्यमंत्री होता आणि मुख्यमंत्री असलेल्या कर्पुरी ठाकूर यांचे वडील समस्तीपूर रेल्वे स्थानकाच्या बाहेर नाभिक म्हणून व्यवसाय करत होते. आज जे कौतुक नरेंद्र मोदींचं सांगितलं जातं की नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, गुजरातचे मुख्यमंत्री होते, पण त्यांच्या कुटुंबातल्या कोणालाही मोदींच्या राजकीय पदाचा फायदा घेता आला नाही. काहीशी तशीच गोष्ट कर्पुरी ठाकूर यांच्याविषयी पन्नास वर्षापूर्वी सांगितली गेलेली आहे आणि वस्तुस्थिती होती. आणखीन एक कर्पुरी ठाकूर यांचा किस्सा सांगितला पाहिजे. तो किस्सा असा आहे की कर्पुरी ठाकूर हे सत्याहत्तर साली निवडणूक लढवत होते बिहारमध्ये आणि त्यांना आर्थिक मदतीची गरज होती. कोणीतरी त्यांना सांगितलं आणि कर्पुरी ठाकूर यांनी मुंबईचे काँग्रेस नेते जे त्यावेळेला इंदिरा गांधी विरोधामध्ये उभे ठाकलेले होते ते रजनी पटेल यांना कळवणे, रजनी पटेल यांच्याकडे कर्पुरी ठाकूर यांनी एक लाख रुपयाची निवडणूक निधी म्हणून मागणी केलेली होती आणि कर्पुरी ठाकूर यांना रजनी पटेलांनी त्या काळामध्ये सत्याहत्तरमध्ये दोन लाख रुपये कॅश पाठवलेली होती. लक्षात ठेवा, सत्याहत्तरमध्ये दोन लाख ही कॅश खूप मोठी होती, बरोबर आहे. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की आपण एक लाख रुपये मागितले आणि रजनी पटेलांनी दोन लाख पाठवले तर कर्पुरी ठाकूर यांनी ते ठेवून घेतले नाहीत. दुसऱ्या दिवशीची रेल्वे गाडी पकडून तिसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कर्पुरी ठाकूर मुंबईत आले होते आणि रजनी पटेल यांच्या घरी जाऊन त्यांनी त्या दोन लाखातली एक लाख रक्कम रजनी पटेलांना परत केली होती की मला एकच लाख रुपये पाहिजे होते, तुम्ही चुकून दोन लाख रुपये पाठवलेत, मला ते अधिकचे एक लाख रुपये नकोत, ते परत घ्या. रजनी पटेल अचंबित होऊन त्यांच्याकडे बघत बसले. काही नाही, ते पैसे दिले आणि कर्पुरी ठाकूर उलट्या पावली निघून गेले. बिहारला निवडणूक लढवली, लोकसभेवर निवडून आले. नंतरच्या विधानसभा निवडणुकीत ते बिहारचे मुख्यमंत्री सुद्धा झाले. इतका निरीच्छ आणि निस्वार्थ माणूस होता, तर त्याला भारतरत्न हा पुरस्कार देण्यामध्ये गैरलागू काहीच नाही. किंबहुना इतका उत्तम माणूस या पदाला क्वचितच सापडू शकतो आणि म्हणूनच ती मागणी नितीश कुमारांनी केली आणि मोदींनी मान्य केली असेल तर त्यात दोष काढता येणार नाही. हां, पण तरीही त्यात राजकारण नव्हतं असं बिलकुल नाही. आता राजकारण समजून घेतलं पाहिजे.
आता राजकारण समजून घेतलं पाहिजे असे, कारण मला वाटतं सव्वीस जानेवारीच्या एक दोन दिवस आधी म्हणजे आठ दहा दिवसापूर्वी कधीतरी कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केला. त्याला आता एक आठवड्यापेक्षा अधिक काळ उलटून गेलेला आहे. आणि त्यानंतर तीन फेब्रुवारीला बातमी येते की भाजपचे सर्वात ज्येष्ठ नेते आजचे lalkrushnaadvani यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. मुद्दा असा आहे की अडवाणींना पुरस्कार देण्यात गैर काहीच नाही. ते ज्येष्ठ आहेत, जवळजवळ सहा दशकापेक्षा अधिक काळ त्यांनी भारतीय राजकारणामध्ये एका विशिष्ट पद्धतीने वैचारिक भूमिकेतून राजकारण केलेलं आहे, संसद गाजवलेली आहे, उपपंतप्रधानपद भोगलेलं आहे. तेव्हा त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा असा सन्मान करण्यात गैरलागू काहीच नाही. पण भाजपची आणि मोदींची सत्ता येऊन दहा वर्ष उलटल्यानंतर आणि त्याच अडवाणींना राजकारणातून मोदींनीच निवृत्त केल्यानंतर भारतरत्न द्यायला इतका उशीर का? पण त्यापेक्षाही राजकारण कुठे लक्षात घ्या मित्रांनो. जर कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार देणं योग्य असेल तर मग अडवाणींना देण्यात चूक काय? पण ही दोन माणसं, ह्या दोन व्यक्तिरेखा ह्या परस्पर एकमेकांपासून दोन ध्रुवावरच्या आहेत, दोन ध्रुवावरच्या आहेत. म्हणजे मंडल कमंडल असं म्हटलं जातं की ज्या वेळेला अडवाणींची रथयात्रा बिहारमध्ये लालूंनी अडवली तेव्हा भाजपने व्ही पी सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतला. तेव्हा भाजपच्या राजकारणाला शह देण्यासाठी आपलं विश्वासमत गमावण्याच्या आधी व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगावरची धूळ झटकली आणि त्यातल्या शिफारशी मान्य करून टाकल्या आणि मंडल आरक्षण सुरू झालं. आणि नंतर प्रचार असा झाला की मंडल शिफारशींना आणि आरक्षणाला विरोध करण्यासाठीच अडवाणींनी पाठिंबा काढून घेतला वगैरे वगैरे, ते सोडून द्या. पण कर्पुरी ठाकूर हे बिहारमध्ये सगळ्यात पहिल्यांदा अतिपिछड्यांचं आरक्षण लागू करणारा नेता म्हणून ओळखलं जातं. दलित आणि आदिवासी यांना वगळून पिछड्यांच्या आरक्षणाची सुरुवात कर्पुरी ठाकूर यांनी केली होती. त्यामुळे मंडल आयोगाचा पाया घालणारा नेता म्हणून कर्पुरी ठाकूर यांची ओळख आहे.
दुर्दैव त्यांचं आहे की त्यांच्या नावाने राजकारण करणारे लालू प्रसाद सारखे दिवाळखोर आज सगळं राजकारण कौटुंबिक बनवून गेलेत. ज्या कर्पुरी ठाकूरनी आपल्या कुटुंबाला आपल्या सत्तेचा काडी मात्र फायदा घेऊ दिला नाही, त्यांचा चेला म्हणवणाऱ्या लालूंनी अख्खं कुटुंब राजकारणात आलं आणलं आणि अख्खा बिहार ओरपून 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 खाल्ला. पण तो विषय वेगळा आहे. मुद्दा असा आहे की कर्पुरी ठाकूर म्हणजे मंडल आणि लाल ला, lalkrushnaadvani म्हणजे कमंडल ही आपल्या देशातल्या पुरोगामी पत्रकारितेची भाषा राहिलेली आहे. आणि या दोघांनाही एकाच वर्षी आठ दिवसाच्या अंतराने भारतरत्न दिलं जावं याला राजकारण म्हणतात मित्रांनो. मला वाटतं असं यापूर्वी नोबेल पारितोषिकाच्या बाबतीत पण झालेलं आहे. मला आता आठवत नाही, पण कुठलं तरी नोबेल शांतता पारितोषिक विभागून देण्यात आलं होतं आणि ज्यांना ते देण्यात आलं होतं कदाचित यासर अराफत आणि कोणतरी इस्रायलचा होता असा कोणतरी आहे, किंवा होची मिन आणि किसिंजर असं कोणतरी आहे की ज्यांनी एका भयंकर मोठ्या हिंसक अशा अशांततेच्या विषयात तो विषय संपवला म्हणून दोन लोकांना देण्यात आलं, पण ते दोन्ही लोक त्याला तितकेच जबाबदार होते. हा जो विरोधाभास होता नोबेल शांतता पारितोषिकाच्या बाबतीत तो तसाच्या तसा तो तसाच्या तसा आपल्याला कर्पुरी ठाकूर आणि lalkrushnaadvani यांच्या बाबतीत दिसू शकतो, दाखवता येऊ शकतो. आणि दोन्ही पुरस्कार एकाच वेळेला घोषित करता आले असते, पण नाही केलेले. आधी कर्पुरी ठाकूर यांचा पुरस्कार जाहीर करण्यात आला, त्याची वाहवा घेण्यात आली, कारण कर्पुरी ठाकूर यांच्या पुरस्काराबद्दल कोणी पुरोगामी तोंड वेंगाडून बोलू शकला नसता. त्यामुळे त्यासाठी तो पुरस्कार कसा योग्य आहे हे आठ दिवस सगळ्यांना आपल्या विरोधकांना मोदींनी बोलायला भाग पाडलं आणि त्यानंतरच अडवाणींचं नाव त्या पुरस्कारासाठी जाहीर केलं. हे राजकारण असतं की आधी तुमच्याकडून कर्पुरी ठाकूर यांच्या पुरस्कारासाठी पाठ थोपटून घेतली मोदींनी, पण एकाच वेळेला दोन्ही दिले असते तर बघा कर्पुरी ठाकूरना अडवाणींसोबत देऊन मंडल कमंडल सगळी आंदोलन चळवळ बदनाम करून टाकण्यात आली, काय काव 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 सुरू झालं असतं.
पण आधी कर्पुरी ठाकूरचं नाव जाहीर झालं आणि त्याची वाहवा घेतली मोदींनी आणि मग हळूच पोतडीतून लालकृष्ण अडवाणी हे नाव बाहेर आलं. याला नरेंद्र मोदी म्हणतात. नरेंद्र मोदी राजकारण कसं खेळतात बघा, की तुम्ही जे काय हलकल्लोळ माजवाल ते लक्षात ठेवून तुमची नागी आधीच ठेचून घ्यायची आणि मग आपला पत्ता बाहेर काढायचा. ही नरेंद्र मोदींच्या राजकारणाची दीर्घकालीन स्टाईल राहिलेली आहे. मी मोदी समर्थक आहे, मी लपवत नाही, पण एक गोष्ट मी सांगतो की मोदी हा माणूस सुद्धा साधू संत नाही. त्याची मानसिकता साधू संतासारखी असेल, पण ज्या वेळेला आपण राजसिंहासनावर बसतो तेव्हा अहिंसाणी करून चालत नाही, दया माया दाखवून चालत नाही. शासन करताना शासनकर्त्याने आवश्यक तितकं कठोर असलं पाहिजे, मुत्सद्दी आणि मुरब्बी असलं पाहिजे. याचा उत्तम नमुना म्हणजे नरेंद्र मोदी आहे. आणि म्हणून भारतरत्न सारखा पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांच्यासारख्या योग्य माणसाला देताना तितकाच योग्य असलेला माणूस lalkrushnaadvani त्या पुरस्कारासाठी निवडला, पण त्याचा गवगवा केल्यानंतर जे काहूर माजवलं जाईल त्यातली हवा आधी काढून घेतली आणि मग अडवाणींचं नाव जाहीर केलं. राजकारण तिथे असतं मित्रांनो. ही दोन्ही नावं एका वेळेला जाहीर करता आली असती. अचानक एक दिवस ठरलं आणि अडवाणींना देऊया असं झालेलं नाही, किंवा कर्पुरी ठाकूरना दिलं जाईल वगैरे अशी सुद्धा चर्चा नव्हती. कर्पुरी ठाकूरना पुरस्कार दिला तिथे तो विषय संपला होता, कारण त्यानंतर दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी बाकीचे पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री हे पुरस्कार देऊन झालेले होते. त्यामुळे या सगळ्या राष्ट्रीय नागरी पुरस्काराचा विषय मागे पडलेला होता. मग आठ दिवसांनी अचानक अडवाणींचं नाव भारतरत्न म्हणून पुढे आलं कसं? त्याला राजकारण म्हणतात. कारण एकत्र जाहीर केलं असतं तर कल्लोळ माजवला गेला असता. कर्पुरी ठाकूर ठाकूरांचा सन्मान की अवमान, मंडल कमंडल सुरू झालं असतं मित्रांनो. पण आता कर्पुरी ठाकूर यांच्या पुरस्काराची घोषणा झाल्यानंतर जे काय व्हायची ती चर्चा होऊन गेली आहे. आता अडवाणी हे नाव पुढे आल्यानंतर कर्पुरी ठाकूर यांच्या संदर्भाने अडवाणींना टोचणं, टोचून बोलणं हे फारसं होणार नाही आणि म्हणून मी त्याला राजकारण म्हणतो, म्हणून त्याला राजकारण म्हणतो.
मित्रांनो, इतकं वीस बावीस वर्ष टीकेचे घाव सोसून एक माणूस सतत राजकीय प्रगती करत जातो, तर गंभीरपणे त्याच्या वाटचालीकडे बघितलं पाहिजे. आपल्या शत्रूकडून सुद्धा शिकावं असं म्हणतात. भले तो शत्रू तुम्हाला आवडत नसेल, त्यांनी केलेला पराभव तुम्हाला आवडत नसेल, पण त्याचे डावपेच शिकण्यासारखे असतात, कारण त्या डावपेचात तो यशस्वी होत असतो. राहुल गांधींपासून मोदींच्या सगळ्या सगळ्या विरोधकांना नेमकी ही गोष्ट जमलेली नाही. ते मोदींचा कमालीचा द्वेष करतात, पण मोदींपासून काही शिकायला तयार नसतात. मोदींपासून शिकण्याची एक मोठी गोष्ट अशी आहे की आपला हेतू साध्य करायचा आणि तो हेतू साध्य करताना आपलं कमीत कमी नुकसान होईल, आपल्या राजकारणाचं, आपल्या पक्षाचं, आपल्या भूमिकेचं कमीत कमी नुकसान होईल आणि अधिकाधिक फायदा होईल, या दृष्टीने कसे डाव टाकावेत, कशी पावलं टाकावीत हे मोदींकडून शिकण्यासारखं असतं. पण दुर्दैव असं आहे की ते शिकण्यापेक्षा त्या यशामध्येच कसं अपयश आहे हे शोधण्यातच ज्यांची बुद्धी खर्च होते ते मोदींना समजू शकणार नाहीत. मोदी इतिहास घडवून जातील. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.